आता ह्या सरकीची जी वाढ आहे, म्हणजे ह्या सरकीची वाढ आपल्या छातीच्या आसपासच आहे, आपण शेंडा मारलेला आहे. आणि याची वाढ आणि याचे जे माल लागलेला आहे, समजा आपण याचा माल जर दाखवला तर याच्या मालामध्ये आपल्याला जशी अपेक्षा आहे त्या हिशोबातच आपल्याला माल लागलेला आहे. इकडं मागं जर पाहायचं म्हणलं तर इकडं पण चांगला माल आहे आणि दोड्या पण बऱ्या आहेत, दोड्या पण दाखवतो मी. दुसरीकडे जर पाहायचं म्हणलं तर हे असं इकडं पाठीमागं इकडं पण चांगला प्लॉट आहे, एवढं काही हे नाही आहे कमी जास्त. पण आपण जर झाडाचं जर पाहायला पाहायचं म्हणलं थोडंफार तर झाडाचं मी दाखवतो, दोड्या पण बऱ्या आहेत आणि रोग पण मापात आहे, रोग पण एवढा काही हे नाही आहे, तरी आपण त्याला चौथी फवारणी घेणारच आहेत. दोड्या पण बऱ्या आहेत, तीन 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 चार चार एका एका फांदीला पाकलेल्या दोड्या आहेत, तीन तीन तर सध्या तर आहे. आणि अशी सरकी जी आहे ही दिसती इकडं समोर आपली अशी सरकी सारी दिसते एवढ्या जागात आपली सारखी सरकी आहे, म्हणजे चांगल्यापैकी दोड्या आहेत सध्या पण. आज तर काय पाऊस लागलेला दोन दिवसापासून तर एवढा काय दोडीचं सडचं प्रमाण काय एवढं मला वाटायला दिसलं नाही. आणि पातेगळ पण जर बघायचं म्हणलं तर थोडेफार प्रमाणात पातेगळ तर थोडीफार राहायची नैसर्गिक. या इथं जर बघायला म्हणलं तर थोडंफार पाते दिसणारच आहेत, एका झाडाखाली दोन दोन तीन तीन पाते. पण जेवढे आपण शेंड्या मारल्यानंतर पातेगळ जी व्हायला पाहिजे नाही नॉर्मली तेवढी तरी नाही आहे, कमी आहे आपली जरा पातेगळ. आणि होऊ बी शकते, आपल्या हातात काय नाही आहे ते. आता जरी नाही तर पातेगळ तर नंतर एखाद्या दिवस पाऊस जर जास्त कमी झाला किंवा काही जर झाला तर पाते जास्त गळू बी शकते आपली. आणि व्हिडिओमध्ये सांगायचं एवढंच आपल्याला का आपण चांगल्या चांगल्या गोष्टी सांगायच्या, चांगल्या चांगल्या गोष्टी दाखवायच्या, म्हणजे लोक व्हिडिओ बघत आहे किंवा व्हिडिओ आपण बघायसाठी टाक टाकले म्हणून बघायचे, तर तसं नाही, आपल्याला दुसरी बाजू पण दाखवायला पाहिजे असं मला वाटतं. म्हणजेच आता दुसरीकडं इकडं आपण दाखवतो, इकडं चांगले चांगली सरकी दाखवायची न जिथं बांधाला आहे कडीला आहे जिथं हलकी जमीन आहे त्या ठिकाणची दाखवायची नाही, त्याचा उपयोग नाही काही. आता तसं बघायला जर गेलं तर व्हिडिओमध्ये बघा, हे जे सरकी आपल्याला आता मी दा दाखवू राहिलो तर ती सरकीमध्ये सुरुवातीला जी आपली लागवड झालेली, तिकडून सुरुवात सुरू केली आपण लागवड, तर ह्या लागवडीच्या सुरुवातीला ही जी सरकी आपण आता सध्या बघू राहिलो ती हिची वाढ आहे का ह्या दुसऱ्या सरकी दुसऱ्या शेजारच्या सरकीपेक्षा लय भारी होती, म्हणजे चांगली वाढ होती. आणि आता तिची वाढ बघा तुम्ही, तुम्हाला दाखवतो मी, तिची वाढ आता कमी झाली, म्हणजे मला वाटतं तिची आता वय झाल्यासारखं दिसायला लागलं. बाकी काही काही झाडं ला लाल पडले, काही पिवळे पडले. तर दुसरी बाजू पण आपण दाखवायला पाहिजे, एकच गोष्ट दाखवायची का लय भारी सरकी लय भारी सरकी, त्याचा उपयोग नाही काही. कारण की इकडं बघा तुम्ही आता सुरुवातीला हे पाठीमागं आहे का इकडं चांगली सरकी होती बरं का सुरुवातीला, त्याच्यानंतर आता ही सरकी सध्या बघा आता ही स्टॉप झालेली सरकी वाढायला, याचा शेंडा आपण बघा बघितला ना, याचा शेंडा पण आपण मारलेला नाही आहे, कारण की हिची वाढ स्टॉप झालेली आहे, त्याचा आपण शेंडा नंतर मारणारच आहेत. पण आता इकडं दाखवू आपण, सुरुवातीला आपण यंदाचे जे व्हिडिओ काढलेले आहेत आपण ते ह्याच तुम्हाला बघितलं मागच्या वेळेस तर ह्या पोलच्या आसपास आपण व्हिडिओ काढलेले आहेत. आणि आता जर बघितलं पाठीमागं तर याची वाढ वाढ बघा, याची वाढ एकदम म्हणजे कमी, याचे शेंडे पण मारलेले नाहीत आपण पाठी पाठीमागं शेंडे सुद्धा मारायचे राहिलेले आहेत. जवळपास किती साऱ्या आहेत? एक दोन तीन चार पाच सहा साऱ्या असायला पाहिजेत. सहा साऱ्याची वाढ आहे काही एकदम स्टॉप झालेली आहे आणि सरकी पिवळी पण पडलेली आहे. आता याचं बघू, आता याला आपण आता सोडून दिलेलं आहे, म्हणजे आता कसं सोडून म्हणजे याचा आपण शेंडा मारून घेणार आहे दोन तीन दिवसानंतर वापस आल्यानंतर. आणि याला आता वेचायला डायरेक्ट सुरू, आता एक चौथी फवारणी करू आणि बघू. म्हणजेच मला एक सांगायचं का, चांगले चांगले झाडं दाखवून त्याचा उपयोग नाही काही, जे आपल्या इथं रानात जे माल आहे ते आपल्याला आपण दाखवायला पाहिजे.